नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षामध्ये वाचाळ वीर नेत्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. नितेश राणे याचं एक वादग्रस्त वक्तव्य, त्यामुळे आता भाजप आली मोठ्या अडचणीत. तर मित्रांनो, जाणून घेऊया संपूर्ण व्हिडिओ. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. केरळ हे मिनी पाकिस्तान आहे असं म्हणून राहुल गांधी आणि त्यांची बहीण प्रियंका गांधी विजयी होतात, ते लोक त्यांना खासदार बनवण्यासाठी मतदान करतात असे म्हणत भाजपचे मंत्री नितेश राणे यांनी वातावरण चांगलंच तापून दिले आहे. नितेश राणे यांच्या या वादग्रस्त वक्तव्यानंतर भाजपचं आणि नितेश राणे यांच्यावर विरोधाकडून जोरदार टीका करण्यात येत आहे. नितेश राणे यांनी याआधी द्वेषपूर्ण भाषणामध्ये अडचणीत ठरले आहेत, त्यात आता या विधानाची भर पडली आहे. काँग्रेसच्या नेत्यांनीही नितेश राणेंच्या विधानावरून भाजपवर चांगलाच प्रहार केल्याचे दिसत आहे. केरळसारख्या भारतातील एका प्रगत राज्याला मिनी पाकिस्तान बोलणे हे कितपत योग्य आहे असा सवाल विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. तसेच महायुतीचे मंत्री ज्या पदावर बसले आहेत त्या पदाचा सन्मान राखायला शिकायला हवे. ही भाषा केवळ एका राज्याचा अपमान नसून भारताच्या एकात्मतेवर हल्ला आहे. महायुतीच्या नेत्याकडून वेळोवेळी अशी प्रक्षोभक वक्तव्ये केली जातात, ती समाजात दोष निर्माण करतात असेही त्यांनी म्हटले आहे. नितेश राणे यांच्या या वादग्रस्त वक्तव्यामुळे आता महायुती परिणामी भाजप मोठ्या अडचणीत येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भारतीय जनता पक्षामध्ये वाचाळ वीरा नेत्यांची संख्या वाढत चालली आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद.